नमस्कार. आज आपल्यासोबत सौ रेश्मा सावंत शिनगारे मॅडम, ज्या की ब्रेन मास्टर अबॅकस क्लास सेंटर कळंबच्या संचालिका आहेत. आज त्यांच्या अबॅकस विषयी आपण विचारणारच आहोत. तत्पूर्वी मॅडम, आम्हाला आपल्या बालपणाविषयी किंवा आपण प्राथमिक शिक्षण आणि कुठपर्यंत शिक्षण घेतलं याविषयी माहिती सांगितली तर बरोबर.
प्रथम सर, मी तुमची आभारी आहे खूप. माझं प्राथमिक शिक्षण हे कळंबमधील नामांकित शाळा विद्याभवन हायस्कूलमध्ये जवळपास तिसरीपासून ते दहावीपर्यंत शिक्षण माझं विद्याभवन हायस्कूल कळंब येथे झाले. तिथून पुढे मी 11वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण मी BScमध्ये मॅथ केलेले आहे. तेही आपल्या शिक्षण महर्षी मोहेकर महाविद्यालय कळंब येथेच केले. तिथून पुढे मी नंतर MSc मॅथला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, आता की जे संभाजीनगर म्हणून नाव आहे, तिथे मी MSc mathematics मॅथमध्ये MSc केली. त्याच्यानंतर मी शासकीय अध्यापक महाविद्यालय B.Ed Ambajogai येथून केले.
पुढं म्हणजे B.Ed झाल्यानंतर पुढे काय केलं?
B.Ed झाल्यानंतर मी इथेच माझ्या कॉलेजला शिक्षण महर्षी मोहेकर महाविद्यालय येथे BScला मॅथमॅटिक्स शिकवले. जवळपास मी एक 7 वर्ष मॅथमॅटिक्स BScला शिकवले.
मग आपण एवढं B.Ed पर्यंत शिक्षण वगैरे भरपूर घेतल्यानंतर आपण या अबॅकस सेंटरकडे किंवा अबॅकस आपण आपल्याला का काढावं वाटलं किंवा हे क्लासेस का सुरू करावं वाटलं?
नोकरी करत असताना नंतर नोकरीमध्ये काही झाल्यामुळे, नोकरीमध्ये काही काम न झाल्यामुळे मी नंतर क्लासेस सुरू करण्याचा निर्णय घेतला. तर मुळातच मला गणिताची आवड असल्यामुळे क्लासेस मी गणित काही कुठल्या गणित म्हणल्यावर मी मराठी किंवा इंग्लिश मिडियमचं शिकवू शकत होते, पण मला अबॅकस ही संकल्पना आवडली. अबॅकस म्हणजे नेमकं काय हे आपल्या ग्रामीण भागामध्ये तर जास्त अवगत नाहीये. बाहेरच्या देशामध्ये अबॅकस हे जवळपास विकसित जे देश आहेत, चीन, जपान, अमेरिका, त्यामध्ये अबॅकस ही संकल्पना सर्वांना माहिती आहे. पण आताच्या आधुनिक काळामध्ये अबॅकस हे आपल्या भारतामध्ये एवढं अवगत नाही आहे आणि त्यातली त्यात आपल्या कळंबसारख्या ग्रामीण भागामध्ये तर अबॅकस हे म्हणजे काय नेमकं माहीतच नाही. तर अबॅकस हे काही दुसरं तिसरं काही नसून एक मोजण्याची फळी किंवा पाटी आहे. जसं की गणिताच्या माध्यमातून गणित कशी सोडवायची, त्याच्यावर व्हिज्युअलायझेशन कसं करायचं आणि किंवा गणितामधील साध्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांक, टक्केवारी, वर्गमूळ ते कसे काढायचे ते हे अबॅकसच्या माध्यमातून आपल्याला काढता येते. तर आपण काही गणित करताना जनरली आता सध्या कशाचा वापर करतात? कॅल्क्युलेटरचा करतात. तर अबॅकस शिकल्यामुळे काय फायदा होतो त्या मुलांना, की मुलं बेरीज वजाबाकी, गुणाकार, भागाकार करतात. अगदी काही सेकंदामध्ये ते उत्तरं काढतात, म्हणजे कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट गणित करतात.
नक्कीच, कारण आता आपण पाहतोय की गणिताची, इंग्रजीची असेल, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये खूप भीती असते आणि ते भीती घालवण्याचं काम आपलं ब्रेन मास्टर अबॅकसच्या क्लासेसच्या माध्यमातून होत आहे. खूप छान संकल्पना आपली आहे. बरं, यामधून मुलांना काय फायदा होतो की नेमका अबॅकस लावल्यानंतर त्यांना काय पुढे सोपं कसं जातं?
अबॅकस म्हणजे जनरली अबॅकस शिकताना मुलं दोन्ही हातांचा वापर करतात. दोन्ही हातांचा वापर करतात. जनरली आपण शाळेत शिकत असताना फक्त उजव्या हाताचाच वापर करतात, डाव्या हाताचा जास्त वापर करण्यातच येत नाही ना. जेव्हा अबॅकस शिकताना मुलं दोन्ही हातांचा वापर करतात, जेव्हा त्यांचा उजवा हात वापरला जातो तेव्हा त्यांचा लेफ्ट साईडचा ब्रेन डेव्हलप होतो आणि जेव्हा त्यांचा डावा हात वापरला जातो तेव्हा त्यांचा राईट साईडचा ब्रेन डेव्हलप होतो. अशी पद्धती कुठल्याही शिक्षण पद्धतीमध्ये नाही की ज्यामध्ये दोन्ही हाताचा वापर करतो. यामुळे काय होतं, मेंदूच्या दोन्ही बाजूंचा विकास होतो. त्यामुळे काय होतं, मुलांची ॲटोमॅटिकच प्रगती होते आणि गणित तर त्यांचे सोपे होतेच, पण त्यानंतर त्यांचे इतर विषयही सोपे होतात आणि त्यांचा शालेय रिझल्टमध्ये नक्कीच वाढ होते. जसं की आता मंथन, स्कॉलरशिपसारख्या परीक्षा किंवा आता MPSC परीक्षा, प्रत्येक विषयामध्ये गणित आहे आणि त्याला टाईम खूप कमी असतो परीक्षेमध्ये. तर ते गणित अगदी काही सेकंदातच मुलं अबॅकस लावल्यामुळे सोडवतात. त्यांचा बौद्धिक क्षमता वाढते, दोन्ही बाजूंचा विकास होतो, कॉन्सन्ट्रेशन वाढते, व्हिज्युअलायझेशन होते, त्यांची लिहिण्याची स्पीड वाढते, वाचण्याची स्पीड वाढते, ऐकण्याची स्पीड वाढते आणि यामुळे शालेय रिझल्टमध्ये नक्कीच वाढ होते.
नक्कीच, कारण आपण स्पर्धा परीक्षा पाहतोय की कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी आपल्या अबॅकस क्लासचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होत असेल. बरं मॅडम, पुढं मला असं विचारावं वाटतं की आपल्या क्लासेसमध्ये कुठल्या वयापासून मुलं येतात आणि कितव्या वयापर्यंत आणि म्हणजे कुठले कुठले काही लेवल वगैरे असतात त्याविषयी थोडं जरा सविस्तर सांगा.
अबॅकस क्लास हा जवळपास 5 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना आपण हा लावू शकतो, कारण याच वयामध्ये मुलाच्या बौद्धिक विकास होत असतो.
आणि लेवल वगैरे कुठले आपल्या?
याच्यामध्ये जवळपास 8 लेवल असतात. ह्या 8 लेवलमध्ये प्रत्येक लेवलमध्ये स्टेप बाय स्टेप, पहिल्या लेवलमध्ये त्यांना बेरीज वजाबाकी, 1 अंकी, 2 अंकी, पुढच्या जसे जसे लेवल वाढत जातील तसं ते 2 अंकी, 3 अंकीमधील ते तोंडी गणित करतात. एकदम तोंडी त्यांना सांगितलं तरी ते तोंडी गणित करतात आणि गुणाकार, भागाकार, लसावी मसावी सर्व हे 8 लेवलपर्यंत शिकवलं जातं.
बरं, आपल्या क्लासमधून आतापर्यंत राज्यस्तरीय किती मुलं गेली आणि आपल्या क्लासला अवॉर्ड वगैरे काही मिळाला आहे का, त्याविषयी थोडं.
माझ्या क्लासमधून नॅशनल लेवलला जवळपास 47 विद्यार्थी बसलेले होते, तर 47चे 47 विद्यार्थी माझे विनर आहेत, म्हणजे जवळपास 100% रिझल्ट आहे. आणि आता भारतातून जी झालेली आहे परीक्षा त्याच्यामध्ये सुद्धा माझे जवळपास 29 विद्यार्थी बसलेले होते, तर ते 29चे 29 विद्यार्थी विनर आहेत. आणि राज्यस्तरीयमध्ये जवळपास 5000 पेक्षा विद्यार्थी जास्त बसलेले होते, तर त्या 5000 विद्यार्थ्यांमधून 6 मिनिटामध्ये 100 पैकी 100 गणित सोडवणारा मुलगा हा माझ्या क्लासचा मुलगा आहे, अथर्व ताटीपा म्हणून. त्याने अगदी 3 मिनिट 35 सेकंदामध्ये 100 पैकी 100 गणित सोडवले आहेत आणि त्याला मॅथमॅटिशियन हा पुरस्कार मिळाला आहे. आणि माझ्या क्लासेसचा चांगला रिझल्ट, चांगली टीचिंग असल्यामुळं मला ह्या क्लासेसला बेस्ट सेंटर अवॉर्डही मिळालेला आहे.
म्हणजेच की उत्कृष्ट क्लासेस म्हणून राज्यस्तरीय की भारतातून आपल्याला अवॉर्ड मिळाला?
दोन्ही राज्यस्तरीयमधून पण मिळाला आहे आणि आता भारतामधूनही मिळालेला आहे.
बरं, आपल्याकडे मुलांनी काय म्हणून यायला पाहिजे की तुम्ही त्यांना काय सांगाल की समजा एखादा विद्यार्थी नवीन आहे, त्याला अबॅकसचं काहीच माहिती नाही, तर त्याने कशासाठी आपल्याकडे यावं?
एकतर गणित हा विषय, गणिताबद्दल सगळ्यांना मनामध्ये भीती राहते. मी पालकांना आणि सर्वांना असं सांगू इच्छिते की अबॅकसमुळे काय होणार आहे की तुमची गणिताबद्दलची ते भीती नष्टच होईल, पण तो बाकीच्या विषयामध्ये तर एकदम शालेय रिझल्टमध्ये पहिलाच राहील, गणिताबद्दल त्याची कसलीच ही राहणार नाही. आणि ह्या क्लासेसचं वैशिष्ट्य असं आहे की इथं आलेला मुलगा तो क्लासमध्ये क्लास झाला तरी घरी जायचं नको म्हणतो, आम्हाला आणखी शिकायचंय म्हणतो मॅडम, म्हणजे त्याच्यामध्ये कसलीच भीती राहत नाहीये की आम्हाला अबॅकस खूपच आवडते असं.
समजा एखादा विद्यार्थी आला आणि त्याला जमतच नाही, तर तुम्ही त्याला कसं हँडल करता?
त्या मुलाला आम्ही त्याच्याजवळ बसून हाताला धरून अक्षरशः त्याला एक वेळा नाही समजत 10 वेळा सांगतो, नाही जोपर्यंत त्याला समजत नाही तोपर्यंत शिकवतच राहतो. आणि असं आहे की त्याची लेवल संपली, तुझा कालावधी संपलाय म्हणून आम्ही त्याला असं म्हणत नाही की तुझी आता लेवल संपली तू नाही आला तरी चालते असं म्हणतच नाही. त्याला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही बसू देतो.
म्हणजे लेवल, आता एक लेवल समजा किती काळाची असते त्याविषयी थोडं.
हा रेग्युलर क्लास आहे, त्याच्यामुळे एक लेवल जवळपास 2 महिने चालते.
म्हणजे प्रत्येक लेवल 2-2 महिन्याची असते?
हो हो, 2-2 महिने.
कारण बरेच नवीन पालक असतात किंवा नवीन प्रेक्षक आपलं चॅनल पाहत असतात, मग त्यांच्या मनामध्ये असे प्रश्न येतात की बाबा की किती लेवल असतात, मग लेवलला फीस वगैरे कशी असते, मग आपण लावावं की नको, त्या संदर्भात थोडं.
त्याच्या 8 लेवल असतात. पहिल्या लेवलमध्ये त्याला सांगायचं, पहिल्या लेवलमध्ये त्यांना 3500 फीस असते आणि त्याच्यामध्ये मग त्यांना बुक्स दिले जाते, हे असं एक अबॅकस डिव्हाइस दिलं जातं, एक बॅग, टी शर्ट, आणि त्याची लेवल संपल्यावर त्याला सर्टिफिकेट दिले जातं. आणि एक त्याची 6 महिन्याला एक कॉम्पिटिशन एक्झाम असते.
आणि मग राज्यस्तरीय स्पर्धेला कसं म्हणजे किती लेवल वगैरे झाल्यावर जातात मुलं?
राज्यस्तरीय ह्याच्यामध्ये पहिल्यांदा रिजनल असते, रिजनल मधून नंतर ते पुढचे राज्यस्तरीय ह्याच्यामधून भारतातून जातात.
बरं, तो हे जे आहे तुमच्या हातामध्ये, त्याला काय म्हणतात आणि त्याचा कसा वापर करतात?
हे काही नाहीये, आपण लहानपणी आपल्याला आठवत असेल, एक मण्याची पाटी होती, सर्वांनाच आठवत असेल की त्याच्यामध्ये कलर कलरचे मणी होते उजव्या साईडला आणि इकडं लिहिण्यासाठी जागा होती. पण त्याचा आपल्याला वापर करायचा तेव्हा काय माहित नव्हतं, फक्त आपण ते मणी येतं ते फक्त काउंट करत होतात, वरी खाली करायचं फक्त. पण त्याचे त्या प्रत्येक मण्याला काहीतरी व्हॅल्यू होती. ते दुसरं तिसरं काही नसून हेच साधन आहे, याला अबॅकस डिव्हाइस असं म्हणतात.
तर आपण लहानपणी नक्कीच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मण्याची पाटी म्हणायचे आणि त्या मण्याच्या पाटीवर फक्त एक दोन असे मणीच एवढेच मोजायचे, परंतु ते मणी एक वेगळ्या पद्धतीसाठी त्यांनी दिले असतील. आणि आताच अबॅकस मॅडमनी माहिती सांगितली की मण्यांचा एक ठराविक अंक आहे, एका मण्याला ठराविक किंमत आहे, 5 असेल, 1 असेल, 2 असेल, असं त्यांनी सांगितलं. नक्कीच पालकांनी ब्रेन मास्टर क्लासेसला एकदा भेट द्यायला पाहिजे, कारण आता आपण पाहतोय की स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी टिकलं पाहिजे आणि टिकण्यासाठी कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कसे सोडवायचे यासाठी या क्लासचा नक्कीच फायदा होत असेल. मॅडम, पालकांना आणि विद्यार्थ्यांना तुम्ही आपल्या क्लासविषयी किंवा काय सांगाल?
माझ्या क्लासबद्दल एवढंच सांगेल की मी इथं आलेला विद्यार्थी हा नक्कीच अव्वल ठरतो. म्हणजे तुम्ही अबॅकस लावलंच पाहिजे. अबॅकसमुळं विद्यार्थ्यामध्ये गणिताची तर भीती नक्कीच दूर होते, पण तो बाकीच्या विषयामध्ये पण अव्वल पहिल्याच क्रमांकाला येतो.
बरं, मग आता आपण हे क्लासेस वगैरे घेत आहे तर म्हणजे पालकांचा प्रतिसाद कसा आहे?
आतापर्यंत जवळपास माझ्याकडे सर 130 ऍडमिशन झालेली.
वा वा. म्हणजे पालकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि जास्तीत जास्त पालकांनी आपल्या विद्यार्थ्याला, मुलांना क्लासमध्ये घातलं पाहिजे, कारण आपण पाहतोय की गणित हा प्रत्येक विद्यार्थ्याला अवघडच विषय वाटतो, तर तो सोपा होण्यासाठी या कमीत कमी 2-3 तरी लेवल करायलाच पाहिजे, कारण अबॅकस हे सुद्धा एक आवश्यक गोष्ट झालेली आहे. कारण आपण पाहतो की बेरीज असेल, वजाबाकी असेल, हे आता मुलं करतच नाहीत, कॅल्क्युलेटरचा वापर करतात. त्यापासून देखील स्वतः मेमरीचा वापर करून या अबॅकसच्या याच्यानुसार विद्यार्थ्यांनी अभ्यास करता यावा यासाठी पालकांना मी देखील ब्रेन मास्टर या क्लासेसच्या वतीनं विनंती करतो की आपण एकदा या क्लासला नक्की भेट द्या. धन्यवाद मॅडम, आपण आमच्या या विश्वमत न्यूजमध्ये वेळ दिला त्याबद्दल व आपल्या पुढील वाटचालीसाठी ब्रेन मास्टर या क्लासेससाठी आमच्या यूट्यूब विश्वमत या न्यूज चॅनलच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा आणि आपल्या मनापासून धन्यवाद.